नमस्कार मित्रांनो, ट्रॅव्हल किंग 007 या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा तुम्हाला थंबनेलवरून कळालाच असेल की काय विषय आहे त्याचा. तर आज शनिवार असल्यामुळे आम्ही सर्व मित्र एकत्र जमलो होतो. जमल्यावर आमचा विषय निघाले की बाबा आज काहीतरी करावं म्हणून. तर मित्रांच्या समूहामध्ये ठरलं की आज कोणता तरी मूव्ही बघण्याचा बेत करावा. तर आज आम्ही देवरा हा मूव्ही बघण्यासाठी म्हणून आज गोरेगाव येथे हब मॉल या ठिकाणी जाणार आहे. तर बघा, तर मित्रांनो, आता आम्ही मूव्हीसाठी आमच्या नाक्यावरून निघत आहे, पण इथे फक्त अजूनपर्यंत प्रदीप, अक्षय आणि दादाच पोचलेत. निलेश आणि चेतन अजून आलेला नाही, त्यामुळे आम्ही त्यांची वाट बघत बसलो आहे, कारण लेट पण खूप झालं आहे आणि हे अजून इथे पोचलेले नाहीत. तर चेतन आणि निलेश आलेले आहेत आणि चेतन, निलेश आणि प्रदीप यांना आम्ही पुढे पाठवतो आहे, कारण तिकीट आम्हाला पाहिजे आहेत, त्यासाठी अजून काढलेलं नाही तिकीट, कारण माझा पुतण्या यश हा अचानक यायचं ठरल्यामुळे त्यासाठी अजून आम्ही थांबलो आहे. तर आमचा हा प्रवास तर आता सुरू झाला आहे, यश आलेला आहे. नवरात्रीचे दिवस असल्यामुळे खूप वातावरण प्रसन्न आहे. तर मित्रांनो, आता आम्ही हब मॉलला पोचलो आहे. तुम्ही बघू शकता की इथे खाण्यासाठी वगैरे पण मॅगडी वगैरे सर्व आहे. आणि आता आम्ही इथे दादाची आणि प्रदीपची वाट बघतोय, कारण ते पार्किंगमध्ये गाडी पार्क करायला गेले. चेतन पुढे उभा आहेच आणि आम्हाला आता तिकीट काढण्यासाठी म्हणून मी दादाला आणि यशला पुढे पाठवलं आहे. तर बघूया, आता आपण तिकीट काढूया. तर आता आम्ही या ठिकाणी तिकीट काउंटरला आलो आहे. दादा, यश आणि चेतन यांनी तिकीट काढलेली आहे आणि ते दाखवत आहेत, बघतच तुम्ही. कोणता मूवी मिळाला आहे चेतन? हा, तर मी तुम्हाला मगाशी बोललेलो की आम्ही देवरा मूवी बघायला जात आहे, पण आम्हाला स्त्रीची तिकीट भेटले, कारण देवरा हा फुल आहे त्यामुळे. तर आम्ही स्त्री या मूवीची तिकीट काढली आहे. तर इकडे प्रदीप, निलेश, चेतन, दादा आणि यश आम्ही सगळे आलेलो आहे. तर बघू, जाऊ.
तर मित्रांनो, आता मी पोचलो आहे स्क्रीन 3ला आणि आमचा मूवी आता सुरू झालेला आहे. आम्ही थोडे लेट झालो आहे, पण ठीक आहे. आता आपण आपल्या जागा शोधून आपण बसून मग आपला हा मूवी कसा आहे हे बघूया आणि या मूवीची मजा पण आपण घेऊया. चला मग बघू पुढे हा मूवी कसा आहे, काय आहे.
विकी, हाय.
आप ही हैं?
हाँ.
फिर भेड़िया और अबे खोपड़ी। कौन भेड़िया? भाभी के लिए यहाँ पे आया, उसको बचाने के लिए। कौन भाभी? किसकी भाभी? बाहर में गई भाभी। ना ना ना, भाभी माँ समान होती है। नहीं नहीं, मेरी बस एक ही माँ है।
ना, कुछ नहीं होगा है? डरने की जरूरत नहीं है, हमें जना को कोई तंग नहीं करेगा, ठीक है?
बिल्कुल नहीं।
है? कहीं नहीं।
मुझे अकेला छोड़ के भागे तुम लोग। अरे घर कैसे जाएंगे यार? हाथी से, हाथी से।
सो मित्रांनो, इंटरवल झाला आहे, त्यामुळे आम्ही थोडे बाहेर आलो आहे फ्रेश होण्यासाठी. मूवीबद्दल बोलायला गेलं तर मूवी खूप छान आहे, कॉमेडी खूप आहे आणि हॉरर देखील आहे. आणि हा पहिल्या पार्टमध्ये तर आम्हाला एवढी मजा आली आहे. तर हे तर माझं मत आहे. तर आता मित्रांकडनं पण जाणून घेऊया त्यांचं मत काय. चेतन, आतापर्यंत तुला मूवी कसा वाटलेला आहे?
पिक्चर खरं तर हॉरर आणि कॉमेडी आहे, एक नंबर बघण्यासारखं आहे, सगळ्यांनी यावं बघायला. आणि आमचे मित्र सगळे मंडळी खूप खुश आहेत. असं बोलू शकतो तुम्ही, पैसा वसूल मूवी.
दादा, तुला कसा वाटलाय मूवी हा?
एकदम भारी मूवी आहे. साऊंड इफेक्ट थोडा भारी आहे ना, की नॉर्मल आहे, कॉमेडी मूवी, पण ना बघायला गेलं तर साऊंड इफेक्टमुळे खूप सस्पेन्स निर्माण होतो आणि एकदम अंगावर शहारे येतात.
खूप भारी.
यश, यश, तुला कसा वाटलाय मूवी?
मस्त वाटला एकदम. हॉरर पण आहे, कॉमेडी पण आहे, साऊंड इफेक्ट पण भारी आहे.
आता फर्स्ट हाफमध्ये एवढी मजा आली तर नेक्स्ट हाफमध्ये किती मजा येईल?
येईल थोडीफार आणि हॉरर पण आहे जरा, म्हणून अजून जरा सस्पेन्स पण वाटेल.
इथे लास्ट वाक्य सांग मी आता.
प्रदीप, तुला कसा मूवी वाटला आतापर्यंत? आतापर्यंतचा मूवी कसा वाटला तुला? फर्स्ट हाफमध्ये हे आलं आहे, मग सेकंड हाफमध्ये काय होणार आहे आता? तर ठीक आहे. हां हां. तर मित्रांनो, मूवीचा सेकंड पार्ट देखील खूप छान होता, खूप आवडला आम्हाला सर्वांना, खूप मजा आली. तर आता मूवी संपलेली आहे आणि आम्ही आता बाहेर आलेलो आहे आणि घरी जाण्यासाठी म्हणून आमच्या गाडीची वाट बघत आहे. दादा आणि प्रदीप गाडी आणण्यासाठी म्हणून पार्किंगमध्ये गेलेत. तर मित्रांनो, लेट नाईट शो असल्यामुळे आम्हाला खूप उशीर झालेला आहे. रात्रीचे 1:30 वाजलेले आहे. घरातले पण आमची वाट बघत असतील. तर आजचा हा ब्लॉग इथेच संपवूया आणि तुम्ही मला नक्की कळवा की तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला. जर मित्रांनो तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर त्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आता आपण भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.